कधी कधी असं वाटतं की आयुष्य वेगात धावतंय, पण मग एक ट्रीप, एक गाडी आणि चौदा जीव एकत्र आले. दहा वर्षांनी पुन्हा सगळे कुटुंब, घर आणि आठवणी एकत्र. आम्ही गेलो खेड, Ratnagiri, आमचं लाडकं गाव. सकाळची थंडी, रस्त्याच्या बाजूचे नारळ, आंब्याची झाडं आणि मातीचा गंध. जणू वेळ थांबलेली होती. गावात पोचलो आणि पहिल्याच दिवसापासून घरात गोंधळ सुरू. हसणं, दंगा, भांडण आणि लगेच माफीसुद्धा. सकाळी सगळे मिळून गरम गरम पोहे, चहा आणि दुपारी आईच्या हाताची भाकरी. चुलीवर शिजवलेलं अन्न आणि अंगणात बसून जेवायचं सुख काही औरच असतं. लहानपणी खेळलेले रस्ते पुन्हा पायाखाली मातीला टेकवले. डोंगरावर गेलो, नदीच्या काठावर वेळ घालवला, बाजारात फेरफटका मारला. लोक अजूनही नावाने ओळखतात, हसून बोलतात. ते आपलेपणाचा स्पर्श अजून जिवंत आहे. रात्री घरातच हास्यविनोद, पत्ते, किस्से आणि जुन्या आठवणींनी भरलेल्या गप्पांचा कट्टा. मोबाईल विसरले सगळे, कारण मनात भरले होते वास्तवाचे क्षण. आणि मग निघायची वेळ आली. सामान भरताना मन ओलचिंब झालं. एक आठवड्यात इतकं प्रेम, इतकी शांतता, इतकी ऊर्जा मिळाली की वाटलं परत नेहमी यावं. पण ह्या वेळेस ठरवलंय, कधी पुन्हा सगळेजण वेळ मिळवणार नाहीत तर वेळच बनवू. कारण घर, गाव आणि आपली माणसं ह्यांना वेळ द्यायला परत कधी असं विचारायचं नसतं. कारण शेवटी आठवणी राहतात, फोटो नाही तर अनुभव, आणि ते बनवतो आपण एकत्र. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कळवा कमेंटमध्ये. बाय.